मंत्री भारतीताई पवार यांना निवेदन देऊन आठ अ, चार दिवस झालेला आहे. त्यांना निवेदन आठ एक दोन हजार बारा रोजी दिली होती. त्यांना चर्चा करण्यासाठी वेळ मागितली होती, पण भारतीताईनं पण वेळ दिली नाही आणि अ, पालकमंत्री दादा भुसे यांनी पण वेळ दिली नाही. त्यांना आम्ही विश इशारा दिला होता की भारतीताई पवार आणि दादा भुसे हे आम्हाला चार दिवसात जर त्यांनी चर्चेला वेळ दिली नाही तर आम्हाला मोदी साहेबांची चर्चा करण्यासाठी वेळ काढून द्यावा. जर उद्या काही अ, गैरप्रकार झाला त्याला जबाबदार दादा भुसे, अ, केंद्रीय आरोग्यमंत्री भारतीताई पवार हे दोन असतील. तर आम्ही आमचं पुरं गाव उद्या नाशिकला मोदी साहेबांना भेटण्यासाठी येत आहोत. आम्ही त्यांनी आम्हाला पोलिसांचा धाक दिला, किती धाक दिला, आमच्यासारखे अनेक आहे. जरी आम्हाला त्यांनी टार्गेट केलं ना तर आमच्यासारखे आमच्या मागं काय हजारोच्या संख्येने माणसं आहे. त्यांनी हा इशारा समजून घ्यावा. अजून पण वेळ गेलेली नाहीये. अ, आजचा दिवस आहे त्यांच्याकडं चोवीस तास आहे. त्यांनी चोवीस तासाच्या आत निर्यात खुली केली पाहिजे ही एवढ्या शेतकऱ्यांच्या वतीने ग्वाही देतो.
निर्यात बंदी खुलली तर उद्या आम्ही पुरं गाव स्वागतासाठी मोदीला जाऊ.
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय जवान, जय जवान, कांदा निर्यात बंदी
जय किसान, जय किसान. उठलीच पाहिजे, उठलीच पाहिजे.
कांदा निर्यात बंदी
उठलीच पाहिजे, उठलीच पाहिजे.
अजून वेळ गेली अजून वेळ गेली
नाही, नाही.
चलो नाशिक, चलो नाशिक.
चलो नाशिक, चलो नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.